राज्यामधील 19,000 मुली बेपत्ता असल्याची 2 वर्षापासूनची आकडेवारी आहे. त्यापैकी 24 मुली विविध यंत्रणांच्या माध्यमातून देशामध्ये आणि राज्यात परत आणण्यात आल्या आहेत.
ही आकडेवारी गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी मी स्वतः राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करते. 2 वर्षापासून सरकारमध्ये असतानाही आयोगाचे अध्यक्ष होते, मध्यंतरी काळामध्ये सरकार गेल्यानंतरही आयोगाचे अध्यक्ष होते आणि आत्ताही आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करते. सरकारमध्ये नसताना 15 मेला मी स्वतः राज्यामध्ये मुंबईच्या मुख्य कार्यालयामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन पूर्ण महाराष्ट्राचा आकडा सांगितला होता. या आकडेवारीमध्ये महाराष्ट्रामधून मिसिंग होणाऱ्या मुलींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे असंही सांगितलं होतं. म्हणजे सत्तेत नाही म्हणून आकडेवारी मांडायची, सत्तेत आले की आकडेवारी विसरून जायचं असं आम्ही केलं नाही. आणि याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणारी जी तस्करी आहे ती रोखण्यासाठी ओमान असेल, मस्कत असेल, सौदी अरेबिया या ठिकाणी एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर असेल, इंडिया एम्बसी असेल, या सगळ्यांशी संपर्क साधत आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वी जवळजवळ 24 मुली आणि महिला ह्या महाराष्ट्रात आणि देशात परत आणलेत. ही आमची सर्वाधिक समाधानाची गोष्ट आहे जी आजपर्यंत कधी घडली नव्हती. आणि ज्या मुलींची तस्करी ज्या एजंटच्या माध्यमातून केली जाते अशा 7 एजंटवरती कारवाई करण्यात आली. मुंबईच्या साकीनाका पोलीस स्टेशनमध्येही देखील गुन्हा नोंद आहे आणि हे एजंट अटकेत आहेत. पुण्याच्या खडक पोलीस स्टेशनमध्येही गुन्हा नोंद आहे, यामधील एजंट पुण्यामध्ये अटकेत आहेत. त्याच्यामुळे पहिल्यांदाच अशी कारवाई होती आहे.
गरोदर माता आणि मुलींना दिला जाणारा आहार हा अतिशय उत्तम दर्जाचा असून त्यामुळेच 41% कुपोषण आता 18% आलेला आहे.
मला असं वाटतं आता त्या कोण काय बोललेत त्याच्यावरती आपण बोलल्यापेक्षा आम्ही काय करतो ते सांगण्यासाठी आणि पाहण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. राज्य शासनाच्या वतीनं अमृत आहार हा अतिशय चांगल्या पद्धतीचा आहार, मी स्वतः हरिसालमध्ये जाऊन आले, मी तो आहार घेऊन आले. चांगल्या पद्धतीचा आहार हा गरोदर मातांना दिला जातो आणि कुपोषित मुलांना देखील दिला जातो. त्याच्यामुळे तिथे 41% जे कुपोषणाचं प्रमाण होतं ते आता 18% आलेले आहे. यंत्रणा काम करते, त्यांना अजून काही मदतीची गरज असेल तर सरकारच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आम्ही करू. सरकारलाही मी शिफारस करेन. या सगळ्यांमध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन या भागामध्ये होत असताना काही भागामध्ये दुरवस्था आहे, पण काही ठिकाणी प्रशासनाने, यंत्रणेने चांगल्या पद्धतीचं काम करत आपल्यावरती असलेला डाग पुसण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अजित पवार मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांना हार टाकण्याचा पहिला मान सुप्रिया सुळे यांनी बुक केला होता. त्यामुळे त्यांचं अजित पवारांवरील प्रेम आणि आपुलकी कायम राहो ही सदिच्छा यावेळी देण्यात आली.
ह्या ताईंच्या वक्तव्याने मनाला फार समाधान वाटते की दादा मुख्यमंत्री होणार आहेत ही ताईंना खात्री आहे. दुसरी गोष्ट, दादा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला हार घालण्यासाठी ताईंनी आधीच बुकिंग केले. ताईंची ही दादांच्या प्रती असलेली तळमळ, दादांच्या प्रती असलेलं प्रेम आणि दादा मुख्यमंत्री व्हावे ही मनापासूनची इच्छा अशीच कायम राहो ही सदिच्छा या निमित्ताने मी व्यक्त करते.
अजित पवार मुख्यमंत्री हे स्वप्न आहे असं शरद पवार यांनी म्हटल्यानंतर सुप्रिया सुळे यांच्या त्यांना जर शुभेच्छा आहेत तर साहेबांचा आशीर्वाद सुद्धा निश्चितच असणार आहे.
ताई बोलतात म्हणजेच दादा साहेब बोलतात आहेत. त्याच्यामुळं ताईंनी जर इतक्या पहिला हार घालण्यासाठी ॲडव्हान्स बुकिंग केले आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मला असं वाटतं साहेबांचे देखील आशीर्वाद असतील.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.